Good morning. आज आपण बनवतोय छान छान आलू पराठे. तर मी बघा, अगोदर इथे मी भाजी करून घेतली होती. याची रेसिपी मी नंतरच्या कधीतरी व्हिडिओमध्ये टाकेल. आणि मग त्यातलीच मी थोडी काढून इथं स्मॅश करते, कारण की पराठ्याला जरा आपल्या स्मॅश पोटॅटो लागतो, असं भाजीसारखा थोडा जाड जाड नाही लागत. तर मी चपातीच्याच परातीत घेतला आणि थोडा स्मॅश करून घेतला आणि मी दोनच बनवणार आहे नाश्त्यापुरतं. मी दोन पराठे घेतले आणि थोडी कणिक उरलेली होती ना, त्यातच मी दोन पराठ्याची कणिक साईडला काढून घेतली. आणि मी इथे पराठ्यात बघा छान असं दोन चपात्या लाटल्या दोन साईडने दोन, आणि आपण पुरणपोळी बनवतो तशी मी मध्ये भरून मग लाटून घेतली. कसं यात फुटण्याची शक्यता फार कमी असते, फुटत नाही. आणि चांगलं मी कोरडं पीठ लावून घेते दोन्ही साईडला आणि मग मी लाटते, जेणेकरून ते फाटणार नाही. तर मी असे दोन्ही पराठे छान असे गोल गरगरीत एकदम तवा भरून भरून मोठेच्या मोठे लाटून घेते, कारण सकाळच्या वेळेत मला वेळ नसतो, घड्याळ एकदम फास्ट पळत असते, मला तिच्यासोबत पळावं लागतं, म्हणून मी दोनच पराठे केले. एका साईडला मी बघा तवा ठेवला तापायला आणि आता माझा पराठा बघा केवढा आहे, <laughs> एकदम बरोबर तवा भरून. आणि पराठ्याला कधीही ना तूप लावून भाजायचं, साजूक तूप लावून खूप छान सोनेरी गोल्डन याच्यावर भाजले जातात आणि टेस्टी पण लागतात तुपामुळे. तर बघा इथं मी भाजून घेते दोन्ही. आता पलटवल्यावर मी त्याच्यात आपलं घरी बनवलेलं गावरान थोडंसं बघा तूप घालते. आणि आता बघा कसा दिसतो आपला पराठा ना, आता तूप लावून भाजल्यावर बघा कसा दिसतो. हां हां हां, खूप छान क्रिस्पी होतं, छान लागतो, घरात आवडतो आमच्या सगळ्यांना. हे बघा बघा त्याची रंगतच चेंज झाली पराठ्याची. आम्ही दुसरा पण भाजून घेते. दुसरा मी तूपच लावून भाजते, पण त्याच्यानंतर मी थोडा चीज घालते. माझ्या पोराला चीज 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 पराठा आवडतो. ह्या बाई, तर तूप घालते थोडं, त्याला चीज पराठा भयंकर आवडतो. बघितली रंगत बघा कसला शायनी शायनी दिसायला लागला पराठा. आणि मी तर त्याच्यावर चीज किसून घालते. मी चीज पण हे घरीच बनवलं होतं, खूप छान झालं होतं. त्याला चीज आवडतं म्हणून त्याला चीज पराठा फ्रीजमधनं काढल्या काढल्या चीज किसल्या पण जात नाही लवकर. आता मी बघा चीज घालून पराठा चांगला भाजून बघा कसलं चीज मस्त भाजल्या जातो. पराठ्याचा रंग बघा ना किती सुंदर असा आला आहे. तर या पटापट सगळ्यांनी पराठे खायला आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.